जेवण खूपच छान आहे. मतलब पन्हाळ्यावरचं कांदा भाकरी पिठलं कुठेच नाही भेटत असं जेवण.
काय आम्ही थाली घेतलेली, ते पिठलं भाकर आणि भाकरी एकदम चवदार.
कांदा भजी, कांदा भजी पूर्ण त्यांची जी थाळी आहे ती,
कांदा भजी पण मस्त होते.
हं.
इव्हन त्याच्यामध्ये वांग होतं, पिठलं होतं, भाकरी, राईस, कांदा भजी सगळं.
हं. काकू, काय नाव आहे तुमचं?
सुनीता प्रताप कासे.
किती दिवस झाले काकू हे जेवण वगैरे पण?
आता 25-30 वर्ष होईत आले.
अच्छा, 25.
होय.
हां.
5 रुपयापासून आम्ही विकतोय आता झुणका भाकरी.
हां.
आता 50 रुपयाला एक झुणका भाकरी झालेली आहे.
अच्छा.
वांग भाकरी आहे, झुणका भाकरी आहे, फुलताळी आहे, दही धपाटा आहे, मिसळ आहे, कांदा भजी आहे, चहा आहे, कॉफी आहे, मसाले ताक आहे.
हे काय याच्यात?
हे दही आहे.
दही. अच्छा, दही पण देतात. याच्यात काय?
होय.
हे ठेचा.
अच्छा, खरडा म्हणतो आपण ते ना?
हा, ठेचा.
हे लोणचं.
हा, इकडं काय?
ते लोणचं.
अच्छा, इकडं लोणचं.
हां.
हा, इकडं साधा राईस ना?
हा राईस आहे.
ओके. याच्यात पिठलं एवढं म्हणजे लागतच आहे ना?
हो, एवढं म्हणजे ही भांडं सपलं.
अच्छा, केवढं?
हवा का सपलं आता हे हवा का सकाळच्यान केलेलं संपलं.
हा. अच्छा, एवढं मोठं. हा.
संपलं होय.
ओके. पापड वगैरे पण देता?
पापड बिपड फुल ताईला सगळं असते.
मिसनरी आहे. एक मिनिट हा, इकडं काय अजून भाजी वगैरे?
हे वांग आहे.
वांग्याची भाजी आहे.
हे वांग्याची भाजी आहे.
अच्छा, वांग्याची भाजी हे पण खाताय लोक चांगले.
आम्ही होय, मी ही मिसळ चमटी आहे, मटकी चमटी.
हो. मिसळची आमटी.
हां.
अच्छा, ही अशी तरीदार मिसळ वगैरे सगळं बनवतात. याच्यात काय याच्यात?
होय.
अच्छा, ताक पण ठेवताय का?
मसाला ताक करतोय. हा, ताक पण आहे. दही असं असतंय बघा.
ताक वगैरे पण. हां, तिकडं काय मावशी?
हवा का दही?
एक मिनिट.
असं दही असतंय.
अच्छा, हे असं दही फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं काय?
हा, फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं पातेले.
अरे वा, मग याचं ताक वगैरे काय काय सगळं?
हा, ताक दही ताकाला धपाट्याला तीन दही लावायचं.
हा, हा, हा.
हा, गरम गरम सगळं देतो.
भाकरीमध्ये काय काय आता? ही काय ज्वारी का बाजरीची?
ज्वारीची.
ज्वारीची.
हा.
मग आता भाकरीमध्ये काय प्रकार अजून?
दही धपाटा.
अच्छा.
4 पिठांचा असतो या.
ते इथं फक्त.
ज्वारी, तांदूळ, गहू, बेसन, 4 पिठांचा धपाटा तयार करतो.
हा. अच्छा, धपाटा बनवतो.
हां.
अच्छा, तो कितीचा असतो?
तो 80 रुपयाला एक.
आता काय भाकरी बनवताय तुम्ही?
हा, भाकरी.
दाखवा कसं बनते इथं बाजरीची भाकरी. ज्वारीची, ज्वारीची ना?
हा, ज्वारीचे.
ते हे सकाळी किती वाजता चालू करता?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता.
हां.
आणि किती वाजेपर्यंत?
रात्री 10, 11, 12 वाजता या माने.
अच्छा, एवढे टाइम
होय, एवढा टाईम असते गिराईक.
लोक असतात एवढ्या रात्रीला?
होय होय होय.
हा, अरे वा.
हां.
मग तसे तुम्ही म्हणजे पन्हाळ्याचे का?
पन्हाळच आहे आम्ही.
हा.
हां, हे स्टॉल नगरपालिकेचे आहे.
हा हा.
ही हे ना दिलेले आहेत, चालवाय दिलेले आहेत सगळ्यासनी.
अच्छा, मग असे किती स्टॉल असतील सगळे हो?
हां. इथं तरी 25-30 वर आहेत.
हा, आणि रोज सकाळी सगळं चालू होऊन जातं?
हां. हां, सकाळी 8च्या आधीच चालू होत्यात सगळे.
हा,
होय, 8 वाजले म्हणले की चालू होत्यात एक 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 एक.
सगळ्यात जास्त काय पसंत करता लोक इथं?
मिसळ, दही धपाटा, झुणका भाकरी पण खात्यात आता.
हा, आता
तेलकट खाण्यापेक्षा हे म्हणतात झुणका भाकरी खाल्लेली.
अच्छा, हे राईस प्लेट पण असते आणि झुणका भाकरी पण.
हां. हां, फुलथाळी जेवणाची असते.
अच्छा, मग तुम्ही किती लोक आता इथं हे चालवता सगळे मिळून?
आम्ही तिघं चौघं पण जण आहेत की.
हा, सगळे महिलाचे का सगळे?
हां. महिला, एक महिला पण आहेत आणि पुरुष पण आहेत, मालक आहेत आमचं.
अच्छा, हा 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 हा.
हां.
तर हे सगळं तुमचा स्टाफ आहे का इकडं मागे?
होय होय, आमचेच आहे.
तुमचं काय नाव आहे?
ही नात आहे, ती सूनबाई आहे.
हे तुमचं काय नाव आहे?
<laughs>
माझं वय भक्ती.
ही सुनबाई का?
हां.
अरे वा. आणि हे दोघं तिघं मिळून तुम्ही सगळं चालवता.
होय होय.
तुम्ही लोक काय काय मग यांना मदत करता?
आम्ही काय करतोय? हे बोट पुसतोय, ताटं लावतोय
आणि भाकरी बनवायचं, ताटं लावायची,
अजून?
आणि काय नाही, भाकरी करतोय.
ताटं लावायची, भाकरी बनवायच्या,
अच्छा, मग हे सगळं भाजी वगैरे ते कोण बनवतं सगळं?
त्या बनवा.
त्याच बनवतोय.
अच्छा, सगळं त्याच बनवता.
होय.
हो, म्हणजे जे हाताची चव ते तुमची आहे.
हां.
हा. मग की कसं म्हणजे स्वयंपाक वगैरे कसं सकाळी?
सकाळी आल्यावर का पिठलं करायचं, वांग करायचं, मिसळची आमटी करायची आणि मग भाकरी धपाटं तीन गरम गरम करून द्यायचं.
अच्छा, आता कोणती थाळी लावून दाखवताय तुम्ही?
आता फुल थाळी,
फुल थाळी. त्याच्यात
हां, फुलताळी.
पापड भाजला का?
काय काय येणार? काय काय येणार त्याच्यात?
सगळं येत आहे.
दोन भाकरी, पापड, लोणचं, खरडा, दही,
हा, अच्छा,
झुणका, वांग,
झुणका,
एवढं सगळं.
भात तीन सगळं येणार त्याला.
ठीक आहे. आता याच्यात काय काय आलं बघा. दोन भाकरी आल्या का?
त्यांची फुलथाळी एक आहे.
सहा झुणका भाकरी आणि दोन वांग भाकरी. भाकरी चालू आहे.
लोणचं,
वांग, दही,
दही आलं,
पैसे कुठं आहेत तिथं?
सुकं किती पाहिजे?
हे आली दही.
120 द्यायचे.
दिले की आता 100 दिलं नाही, आता कोणाला दिले की मी?
कुणाला आता ह्यासनी द्यायचं?
आता काय राहिलं याच्यात?
पिठलं राहिलं, पापड राहिला, पापड द्या.
अच्छा अच्छा, राईस नंतर देता का?
पापड द्या. हा, राईस नंतर देतोय, भाकरी खाल्ल्यानंतर.
अच्छा, आणि सगळं गरम गरम असतं ना?
गरम गरम. हा, गरम गरमच असत. काय गे?
पापड. ओके, ही भाकरी झाली का? अच्छा, कांदा राहिला अजून.
हे असं धपाट्याचं पीठ असतंय, हे असं हे धपाटा असतं या.
कोणतं? अच्छा, हे सगळं रेडी करून ठेवता, जशी ऑर्डर आली का गरम गरम.
हा, मग ते लागेल तसं एक एक करून द्यायचं.
हो. आता ही कसली प्लेट आहे?
ही झुणका.
अच्छा, ही फक्त झुणका भाकर. याच्यात काय काय येणार मग?
दही, कांदा, खरडा,
पिठलं, खरडा, कांदा, दही, लोणचं असतंय.
ही आली भाकर. कांदा वगैरे पण फ्रेश फ्रेश कापून लावला. हा, चालेल.
शिल्पा घेत दिलंस काय पैसे?
देणार आहे
हा, आणि त्यांनी दिलेलं
दिलं. कुठली? 500 रुपये आहेत ना डब्यात?
कुठं आहे? डबे डब्यात आहे ना की.
हा.
ही झाली रेडी. अच्छा,
हे पार्सल कुणाचं होतं?
पार्सल कुठं? पार्सल इथं हा नेलेलं नाही त्यांनी पार्सल.
हो. Khane ka shaukeen आणि एक दुसरं लय भारी आहे,
हा काय ती साडी वाढत पण नाही सरळ.
दुसरं एक लय भारी आहे इंस्टा, फेसबुक.
कांदा
तुमची थंड होणार तो.
अहो पार्सलची दिली का?
नाही, त्यांनी आलेलंच नाही, पैसे भरले.
अहो पैसे दिलेत की. हा ठेवा तसंच ते
आता कोणती प्लेट लागते ताई?
ही झुणका भाकर लावू.
zunka bhakar.
पैसे पेटीएमला घालवले त्यांनी.
किती आहे प्लेट आता?
आता 6 झुणका भाकर, 2 वांग भाकरी.
हा ताई, आता काय परत कांदा कापते
हो,
नको,
फ्रेश फ्रेश.
प्लेटला
माझी मी करतोय. भाकरीचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, बाहेरच करा काय करायचं. होय, मग भाकरी पण व्यवहार होत नाही बाहेर.
सगळ्यात अगोदर काय येणार तुम्ही?
लोणचं,
लोणचं.
नंतर ना कांदा येणार.
कांदा.
हा 80 ते द्यायचं होतं. 120 दिलं का? हां 130. अगं हे 70 दिले, 80 दिले. हां
आता काय येणार?
आता ठेचा येणार, खरडा.
ठेचा, खरडा.
लोणचं घाल.
काकू, पन्हाळा म्हणजे आपण पहिल्यापासून गाव वसलेलंच येतो ना, है ना?
होय होय होय.
तरी किती घरं असतील हो इथं?
इथं लोकसंख्या 4000 आहे बघा.
हो,
4000.
अच्छा, पूर्ण सगळं गडाच्या आसपासच आहे ना?
होय, गाव आणि किल्ला एकत्रच आहे,
हा, अच्छा, गाव आणि किल्ला एकत्रच आहे.
तर पन्हाळा गडावर लोकसंख्या 4000 आहे.
एकत्रच आहे.
हा, फक्त गडावर 4000 आहे ना?
हा
तरी भरपूर आहे हो.
होय. तालुका आहे पन्हाळा, तालुका पन्हाळा आहे.
हा, तेच ना, भरपूर लोक आहे ना गडावर, भरपूर लोक आहे असतात.
हा
तालुका तर आहे,
सगळं आहे, पंचायत समिती आहे, पोलीस स्टेशन आहे, कोर्ट कचेरी सगळं आहे.
म्हणजे पाणी वगैरे सगळं सगळं सवलत आहे ना, फॅसिलिटी आहे सगळी.
हाय हाय. पाणी एक दिवस आडाने येतं या.
हा, पण आहे पिण्यासाठी चांगलं पाणी वगैरे आहे.
हाय हाय हाय.
हा चमच्यामध्ये हे असते, ते खरड्यात मिक्स करून खायचं.
आता काय काही? अच्छा, खरड्यात मिक्स करून खायचं असतं. प्लेट वरती घ्या ना, एक एक प्लेट. आता हे कम्प्लीटच झाली ना थाळी?
हो.
हा, ती त्यांच्या हातात द्या.
कशावर टाकणार आहे?
युट्यूबला.
इंस्टावर तुम्ही टाकणार आहे?
हम्म.
हो. ते काय म्हणतात ते काय
हो हो, हा टॅग करायला सांगते ना तू? थोडीशी दूध घ्या.
दोन वांग भाकरी.
अच्छा, हे काय, हे कोणते लागत आहे?
ही झुणका भाकरी लावतोय.
अच्छा, ही पण झुणकाच आहे का?
हो, ती पण झुणका भाकर. मावशी, एक दही
एक दही धपाटा काय? हा, झुणका भाकरी अजून किती आहे?
एक
वांग लागणार आहे तुम्हाला? मसाले वांग किती देऊ? 2 वाटे द्या. वांग वांग 2 वाटे द्या.
वांग बघताय ना?
हां ठीक आहे.
बाई धंदा काय कुठं जायचं?
हे भाकरी अजून आहेत का ताटात?
हो, एक झुणका भाकर आहे.
आणि वांग भाकरी 5 मिनिटं.
दोन आहेत.
त्यांच्या 2 भाकरी आधी टाकतो लागलं.
हा,
भाकरी लावत्या वांग दिले.
आता आता धपाटा करणार ही भाकरी शेकल्यानंतर.
आता काय बनतंय मावशी? अच्छा, धपाटा.
हां,
याच्यात काय मिक्स केलंय धपाट्याचं?
ज्वारी, तांदूळ, गहू, बेसन, ठेसा घातलेला असतंय, कोथिंबीर, मीठ जरासं घालून छान मळायला असतंय.
अच्छा
मग ते आता धपाटा करून द्यायचा.
अच्छा, बघूया धपाटा कसा बनतोय इकडे पन्हाळाचा आहे ना?
हां हां, आम्ही थापूनच करतो या.
अच्छा अच्छा, Kolhapur ला ते फडकं वगैरे असं ठेवून करतात तसं नाही ना काही? हा, त्या मंदिराजवळ ते फडकं वगैरे ठेवून करतात तसं काय नाही ना?
नाही नाही नाही, ते कापडावर पण थापत्यात आणि आम्ही कसं भाकरीवाणी असं इथं ह्याच्यावर थापतोय काढत.
हे डायरेक्ट असं. हा हा, अच्छा.
हा, 2 मिनिटं, तवा बदलायला लागतोय.
अच्छा, धपाट्याचा तवा दुसरा असतो.
हा, वेगळा आहे ते. त्याला तेल तीन लावायचं आणि मग त्याच्यावर टाकायचं.
हा हा. अच्छा, आता ब्रशनी तेल लावावं लागतं.
हा. हा. जा.
अच्छा, हे असं काय केलं? <laughs>
ते बी ही पाडायला लागतंय तसं, म्हणजे शेकतोय लगेच ते.
अच्छा. हा हा.
तेलात भाजतोय.
वाफ वाफ निघते का?
हा, वाफ आणि भाजतोय पण चांगला.
आता हे कितीचं तुमचं थालीपीठ?
हे 80 रुपयाला एक आहे धपाटा थालीपीठ.
धपाटा. याच्याबरोबर काय देणार?
ह्याच्याबरोबर दही, खरडा, कांदा, लोणचं, दह्याची वाटी.
अच्छा, म्हणजे पूर्ण ताटच येणार का?
हा, दह्याची वाटीच असते त्याच्या संग.
वरून परत तेल.
हा, परत तेल लावायचं.
ओके. अच्छा, हे हे कशासाठी लावलं ताई तू? धपाटा. अच्छा, थालीपीठ. याच्यात काय कांदा, लोणचा, खरडा आणि दही वाटी. हा, आता फक्त याच्यात काय धपाटा ठेवायचा.
हा. हा, धपाटा टाकायचं त्यात. ते एकच आहे ना धपाटा?
अच्छा. हो हो हो. हे तर खूप वेगळं आहे तुमचं हो, कारण वेगळ्या प्रकारे बनवताय तुम्ही.
हा. होय.
छान, म्हणजे एकदम.
चवीला एक नंबर असतोय ह्यो चवीला.
हा ना,
हा.
म्हणजे सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं आहे ना.
हा, असा असा भाजायला लागतोय त्याला, म्हणजे कुरकुर खुसखुशीत चांगला लागतोय, चवीला पण लागतो.
अच्छा, झाला तयार ना?
झाला. हा, ए द्या ते.
धर बरं ताई.
आणि तिकडं.
छान आहे टेस्ट.
हा, काय घेतलंय तुम्ही?
हो. आम्ही धपाटे दही घेतलं.
अच्छा.